नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 26 सप्टेंबर आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण नवीन असेल चॅनल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला करंट अफेअरची चालू घडामोडीची मदत होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, कालचा प्रश्न होता, भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारत संरक्षण उत्पादन प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला आहे, असा आपल्याला प्रश्न विचारला गेला होता. मित्रांनो, त्याचा उत्तर आहे मोरोक्को या देशाचं ते उत्तर आहे. या देशात सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, खालील कोणत्या राज्याला रेशीम विकासासाठी सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार देण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे तर आंध्र प्रदेशमध्ये देण्यात आलेला आहे. रेशीम उत्पादक आणि रीलर्ससाठी प्रभावी जागरूकता निर्माण करणे विकास कार्यक्रम राबवल्याबद्दल मेरा रेशम मेरा अभियान कार्यक्रमाअंतर्गत आंध्र प्रदेश राज्याला रेशीम विकासासाठी सर्वोत्तम राज्य पुरस्कार देण्यात आला आहे. हा पुरस्कार केंद्रीय रेशीम मंडळाने प्रदान केला आहे. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत सय्यद अब्दुल नझीर. हे त्याचं बघा उत्तर आहे रेशीम विकासासाठी सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार आंध्र प्रदेश. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न, खालील कोणाची नियुक्ती संयुक्त राष्ट्रांनी जागतिक शाश्वत विमा मंडळाच्या भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून केली आहे? तर उत्तर आहे अमिता चौधरी. या अमिता चौधरी यांची निवड केलेली आहे. इतर काही पदाधिकारी पाहूया आपण. युनोचे सरचिटणीस आहेत अँटोनियो गुटेरेस. संयुक्त राष्ट्राच्या महासभेच्या 80व्या सत्राच्या अध्यक्षा अॅना लेना बेअरबॉक. UN महिला कार्यकारी संचालक आहेत सीमा सामी बाऊस. युनिसेफचे प्रमुख आहेत कॅथरीन रसेल. इतर काही आहेत मित्रांनो. WHO चे महासंचालक डॉक्टर टेड्रोस घेब्रेयेसस, FATF चे अध्यक्ष एलिसा डी अंडा मद्रोसा, IM चे व्यवस्थापकीय संचालक क्रिस्टिलिना जॉर्जेएवा, IMF चे कार्यकारी संचालक उर्जित पटेल, जागतिक बँकेचे अध्यक्ष अजय बंगा, जागतिक बँकेचे पूर्व आशिया पॅसिफिक विभागाचे उपाध्यक्ष Carlos Felipe Jaramillo, AIIB Asian infrastructure investment बँकेचे अध्यक्ष सु जेयजी है ना. WTO चे भारताचे कायमचे राजदूत सेंथिल पांडियन, बिमस्टेकचे अध्यक्ष बनणारे पहिले भारतीय इंदिरामणी पांडे, राष्ट्रकुल महासचिव शर्ली बॉचवे, ठीक आहे. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे पहिल्या महिला अध्यक्ष क्रिस्टी कोवर्टी, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष जय शहा.
अमेरिकेचे राजदूत व दक्षिण आणि मध्य आशियासाठी विशेष दूत सर्जिओ गोर, है ना, ठीक आहे. आणि ट्विटरचे कोण आहेत? लिंडा याकारिनो. ब्रिटनच्या पहिल्या महिला खगोलशास्त्रज्ञ रॉयल मिशेल डोहार्टी, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी जेथे फुटला आहे तिथे बॅरन बेट कुठे आहे आपल्याला विचारलेलं आहे, लक्षात ठेवा. तो कोणत्या ठिकाणी आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तिसरा प्रश्न आहे मित्र हो, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे आणि खूप चांगला प्रश्न हा सुद्धा आपल्यासाठी उपयुक्त असा भाग आहे. ठीक आहे, तर आपण जर पाहायला गेलं तर तो अंदमान समुद्रात आहे. अंदमान समुद्रात भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी बॅरन आयलँड उद्रेक झाला. 13 आणि 20 सप्टेंबर रोजी 2 सौम्य स्फोट झाले, ज्यामुळे धूर, लावा, राख बाहेर पडली, जे निर्जन बेट ब्लेअर पासून 140 किलोमीटर अंतरावर आहे. यामुळे अंदमानमध्ये 4.2 रिश्टर स्केलचा भूकंपही झालेला आहे. ठीक आहे, अंदमान समुद्रामध्ये तो आलेला आहे. पुढे चौथा, सिंगापूर येथे झालेल्या 25व्या आशियाई प्रादेशिक परिषदेत इंटरपोल आशियाई समिती सदस्य म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर भारताची झालेली आहे. इन डिटेल पाहूया आपण. सायबर गुन्हे, वन्यजीव गुन्हे यासारख्या विषयावर चर्चा करण्यासाठी सिंगापूरहून झालेल्या 2 दिवसाच्या 18 आणि 19 सप्टेंबर बैठकीत 49 देशातील सुमारे 105 सहभागी एकत्र आलेले आहेत. 49 देशातील 165 लोक सहभागी एकत्र आले आहेत. इंटरपोल लिऑन फ्रान्समध्ये स्थापना झाली, सुरू मुख्यालय आहे. अध्यक्ष अहमद नासेर अल रयासी. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे पाचवा प्रश्न, बहुचर्चित H-1B व्हिसाशी कोणता देश संबंधित आहे ज्याचे अर्ज शुल्क $1 लाख पर्यंत वाढवण्यात आले आहे? तर ते अमेरिकेचा आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट माहित असावा. अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन DC, चलन अमेरिकन डॉलर, अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. H-1B visa म्हणजे काय? H-1B हा एक नॉन इमिग्रंट व्हिसा आहे जो अमेरिकन कंपन्यांना तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, औषध इत्यादी विशेष क्षेत्रामध्ये परदेशी उच्च कुशल व्यावसायिकांना नोकरी देण्याची परवानगी देतो. भारतीय व्यावसायिक विशेषतः IT क्षेत्रातील हे याचे सर्वात मोठे लाभार्थी आहेत. आर्थिक वर्ष 24 मध्ये भारतीयांना H-1B व्हिसापैकी 71% व्हिसा देण्यात आला. वैधता सुरुवातीला 3 वर्षाची वैध होती, नंतर त्याचे नूतनीकरण करता येते. नवीन बदल काय आहे की अमेरिकन H-1B व्हिसाच्या अर्ज शुल्कात वाढ केली असून ती $1 लाख पर्यंत करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हाच एक पॉइंट आहे. H-1B visa आपल्याला समजलं असेल तो एक्झॅक्टली काय आहे. ठीक आहे, पुढं सहावा, खालील कोणत्या शहरात इंडिया इंटरनॅशनल राईस कॉन्फरन्स 2025 आयोजित केली जाईल असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो, तर ती नवी दिल्लीमध्ये आयोजित केली जाईल. ठीक आहे, नवी दिल्ली. इन डिटेल पाहूया. इंडियन इंटरनॅशनल राईस कॉन्फरन्स, ठीक आहे, 25 नवी दिल्ली, 30 ते 31 ऑक्टोबर 25 रोजी नवी दिल्लीतील प्रगती मैदानातील भारत मंडपम येथे होणार आहे. ही परिषद भारतीय तांदूळ निर्यातदार महासंघ आणि कृषी आणि प्रक्रियाकृत अन्न उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण यांच्याकडून आयोजित केली जात आहे. ही जगातील सर्वात मोठी तांदूळ परिषद असेल, जी शेतकरी, जागतिक खरेदीदार आणि तांदूळ मूल्य साखळीतील एक भागधारकांना एकत्र आणेल. ठीक आहे, हा एक पॉईंट महत्वाचा आहे. नेक्स्ट सातवा, सप्टेंबर 25 मध्ये CISF चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे, ते 32वे महासंचालक त्यांना मिळालेले CISF ला, तर लक्षात ठेवा प्रवीर रंजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, 1993च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत, ते सध्या CISF च्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. CISF ची स्थापना आहे 10 मार्च 1969, मुख्यालय आहे नवी दिल्ली. लक्षात ठेवा, औद्योगिक आणि विमानतळाच्या सुरक्षेची जबाबदारी CISF कडे असते. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आठवा प्रश्न, पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत साजरा करण्यात आला? ठीक आहे, तर कुठून ते कुठपर्यंत साजरा करण्यात आला असा आपल्याला साधा सिंपलचा प्रश्न विचारले, तोही आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, असे काही पार्ट्स असतात जे आपल्याला माहीत असणं आवश्यक असतं आणि कुठलाही प्रश्न कधी येऊ शकतो आपण सांगू शकत नाही. मित्रांनो, आपली तयारी आपण करणं खूप गरजेचं असतं, कारण की काही प्रश्न अभ्यासाचे खूप मस्त असतात, काही प्रश्न अभ्यास करताना काही अवघड जातात. ठीक आहे, आणि त्या अवघड जाणारे प्रश्न सुद्धा आपल्याला सोपे करून देण्याचा प्रयत्न मी करतोय, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला त्याची परिपूर्ण आणि पद्धतशीर मदत झाली पाहिजे. हा माझा एकमेव उद्देश आहे. ठीक आहे, ओके, आपण पाहतोय आठवा प्रश्न. बघा मित्रांनो, या आठवडाभर चालणाऱ्या मोहिमेचा उद्देश म्हणजे आरोग्य सेवा. ठीक आहे, आरोग्य सेवा व्यावसायिक, नियामक, संशोधक आणि सामान्य जनतेला डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे प्रतिकूल औषध प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी संवेदनशील, काय मित्रांनो, संवेदनशील करणे हा आहे असा म्हणजे त्याचा एक पॉइंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि मित्रांनो एक सांगायचं म्हटलं तर उद्देश काय की हा असे काही म्हणजे बोलतात ना की करंट अफेअर हा एक भाग इतका महत्त्वाचा आहे, कोणती स्पर्धा ते परीक्षा करा त्याला करंट अफेअर नावाचा एक भाग असतोच आणि तो आपल्याला खूप मस्ट असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, याचं उत्तर आहे 17 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर हे त्याचं उत्तर आहे. या सप्ताह सुरू करण्यात आलेला आहे पाचवा राष्ट्रीय औषध दक्षता सप्ताह.
नववा प्रश्न, पाकिस्तानने कोणत्या अरब देशांसोबत संरक्षण करार केलाय ज्या अंतर्गत एका देशावर हल्ला दुसऱ्या देशावर हल्ला मानला जाईल? तर कोणत्या देशासोबत करार केलेला आहे असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर उत्तर आहे सौदी अरेबिया सोबत करार केलेला आहे. ठीक आहे. हा, पाकिस्तान सौदी अरेबियामध्ये स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स अग्रीमेंट करण्यात आला. या करारांतर्गत एका देशावर हल्ला म्हणजे दुसऱ्या देशावर हल्ला मानला जाईल. या करारामुळे पाकिस्तानला आपली कमकुवत अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी सौदी अरेबियाकडून अधिक आर्थिक मदत मिळवण्याचा मार्ग उपलब्ध झाला आहे. ठीक आहे. दहावा प्रश्न, महिला क्रिकेट विश्वचषक 25 साठी ICC ने अधिकृतपणे गाणे म्हणून लॉन्च केलेले ब्रिंग it home हे गाणं कोणी गायले आहे? तर श्रेया घोषाल यांनी गायलेले आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने महिला क्रिकेट विश्वचषक 25 साठी ब्रिंग it home हे अधिकृत गाणे प्रसिद्ध केले आहे. हे गाणे प्रसिद्ध पार्श्वगायिका श्रेया घोषाल यांनी गायले आहे. ठीक आहे. 11वा प्रश्न, ट्रॉपिकल फॉरेस्ट है ना फॉर एव्हर फंड मध्ये गुंतवणूक करणारा पहिला देश कोण असेल असं आपल्याला विचारलंय. तर उत्तर आहे ब्राझील हा देश असणार आहे. 12वा प्रश्न, कोणत्या देशाने आपला ISSA-J1 उपग्रह अवकाशात वाहून नेण्यासाठी पूर्ण विकसित भारतीय PSLV rocket खरेदी केले आहे? कोणत्या देशाने? तर जपानने खरेदी केलेलं आहे. 13वा प्रश्न, संरक्षण मंत्र्याच्या हस्ते उद्घाटन झालेल्या राष्ट्रीय परिषदेचा मुख्य विषय काय आहे? लक्षात ठेवा, स्वावलंबी भारतासाठी धोरणात्मक रोडमॅप @2047 हा त्याचा एक काही मुख्य विषय होता. आंतरराष्ट्रीय समान वेतन दिन 2025 कोणत्या तारखेला साजरा केला जाईल? याचं उत्तर आहे मित्रांनो 18 सप्टेंबर रोजी साजरा केला जाईल. 15वा प्रश्न, 2027 मध्ये कोणत्या देशात 5वे कोस्ट गार्ड समिट आयोजित केले जाईल असा आपल्याला प्रश्न विचारला, तर आपला देश भारत. ओके. 16वा प्रश्न, प्रवीण कुमार ऑक्टोबर 25 पासून कोणत्या निमलष्करी दलाचे प्रमुख म्हणून पदभार सांभाळतील असा आपल्याला प्रश्न विचारला, तर ITBP चे ते सांभाळतील. ठीक आहे. ओके. ITBP स्थापना 24 ऑक्टोबर 1962, नवी दिल्ली. ठीक आहे. ओके. पुढे ITBP Indian Tibetan Border Police. Patna उच्च न्यायालयाचे 46वे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे न्यायमूर्ती PB Bhajantri यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 18वा प्रश्न, भारतातील पहिली परदेशी संरक्षण उत्पादन सुविधा बेरेचिट मोरोक्को यांचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर राजनाथ सिंह यांच्या हस्ते झाले. ठीक आहे. ओके. पुढं जागतिक वन निधीमध्ये गुंतवणूक करणारा पहिला देश कोणता आहे? जागतिक वन निधीमध्ये, तर उत्तर आहे ब्राझील हा देश आहे.
ठीक आहे. 20वा प्रश्न, झुबिन गर्ग यांच्या वयाच्या 52 वर्षी निधन झाले, ते कोण होते? ते मित्र हो मोठे गायक होते. आणि आजचा प्रश्न सर्वांसाठी, महिलांचा बॅलन डी ओर 25 पुरस्कार कोणाला मिळाला? एलेक्सिया पुटेलास, एटेना बोनामाटी, सॅम केर आणि मेगन रॅपिनो. आपल्याला उत्तर सांगायचे कमेंटमध्ये की उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, आज आपण सर्व सर्व घटक घेण्याचं काम केलं. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.